जालना आणि जिल्हा काँग्रेस कमिटी जालना शहर यांच्या वतीने आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नूतन अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली उभ्या राज्यामध्ये 3 आणि 4 तारखेला आंदोलनं करण्याची भूमिका आम्ही घेतली होती आणि ती आंदोलनाची भूमिका यासाठी होती की त्या भूमिकेमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीचा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर न्यावा. आजच्या मोर्चामध्ये आपले प्रभारी माजी आमदार रामदेवरावजी पवार साहेब आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल साहेब आणि यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा केला ते जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख या सगळ्या मंडळींनी आज कलेक्टर महोदयाला आमच्या माझ्या समेत निवेदन दिलं. ते असं होतं की ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या कापूस खरेदी बंद केली, सोयाबीनची खरेदी बंद केली, गायगोठ्याचे पैसे देत नाही, MREGच्या विहिरी खोदल्या त्याचा हप्ता मिळत नाही, त्याचे पैसे मिळत नाही, दुधाचा भाव खाली आलाय, पीक विम्याचे पैसे विमा कंपनीने दिलेले नाही. काल परवा निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सरकार आलं तर आम्ही कर्जमाफी करू शेतकऱ्याची असं सांगण्यात आलं होतं, ती कर्जमाफी अजून झालेली नाही. अशा वेगवेगळ्या भावनेतून, वेगवेगळ्या भूमिकेतून शेतकऱ्यांच्या समर्थनात काँग्रेस पक्षाने या ठिकाणी मोर्चा आयोजित करण्यात आला होता.